तब्बल 19 वर्षांपासून मंत्रालयातील प्रशासकीय कामकाजात माहीर असलेले आणि विकास कामांचा चौफेर अनुभव असलेल्या भोसरीचे आमदार महेश लांडगे यांचे स्वीय सहाय्यक, लोकाभिमुख आणि विकासाभिमुख नेतृत्व सोमनाथ वैद्य हे विधानसभा निवडणुकीत सोलापूर दक्षिण मतदारसंघाच्या रणमैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. अनेकांकडून तशी आग्रही मागणी होत असल्याने त्यांनी ही तयारी दर्शवली आहे. सोमनाथ वैद्य हे गेल्या 19 वर्षांपासून मंत्रालय विधान भवनात स्वीय सहाय्यक म्हणून काम करत असून त्यांना प्रशासकीय कामाचा प्रचंड मोठा अनुभव आहे. सरकारी कामे आणि योजना कशी उत्तमपणे आणि जलद करून घेण्याचे कौशल्य त्यांनी आत्मसात केले आहे. भोसरीचे पैलवान आमदार महेश लांडगे यांचे ते स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहत आहेत. सोलापुरातील विविध पक्षातील नाराज लोकांकडून तसेच जनतेतूनही सोमनाथ उर्फ सोमेश वैद्य यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी केली जात आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.